दवाखान्यामध्ये त्यांना ऍडमिट केलेलं होतं तिथले डॉक्टरांशी पण मी बोललो पण डॉक्टरांनी सांगितलं की दादा माझ्या दवाखान्यात त्यांना आणलं परंतु दवाखान्यात येण्याच्या आधीच त्यांचं दुर्दैवन दुःखद निघण झालं असं डॉक्टरांनी सांगितलं आणि नंतर पुन्हा मी संग्रामला सांगितलं की संग्राम आता ते आज आपल्यात हयात नाहीये आणि सगळ्यांनी स्वतःला सावरा आणि आताच्या प्रसंगाला सामोरं जा पंच्याण्णव ची गोष्ट असते पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष निवडून आलो होतो ऐंशी लोक आमदार पण त्यावेळेस शिवाजीराव कर्डेने पहिल्यांदाच अपक्ष निवडून आलेले होते आमची माझी पहिली त्यांची ओळख आम्ही असं बसलो होतो पक्षाची मीटिंग नुकतीच निवड निवडणुका झाल्या होत्या त्या हळूच येऊन माझ्या मागे त्यांनीच मला ओळख करून दिली की दादा शिवाजीराव पाटील आणि तशाच्या पद्धतीनं मी अपक्ष निवडून आलो त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अपक्ष निवडून आलाय काँग्रेसच्या विचाराचा आहे तरी देखील आता तुम्हाला उद्या पाच वर्ष काम करायचे करायचं रुलिंग पार्टी वर ते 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 जे आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही राहिला तर तुमचे विकासाचे प्रश्न सुटतील त्यावेळेस मी त्यांना सांगितले होतं तेव्हापासून त्यांचे माझे आजपर्यंतचे संबंध मधल्या काळामध्ये आम्ही त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कामाची संधी पण देण्याचा प्रयत्न केला परंतु नंतरच्या काळामध्ये प्रत्येकाला आपले आपले काही राजकीय समीकरणं असतात आणि नंतर, नंतर।, नंतर, नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये गेले आणि नंतर तिकडे ते आमदार झाले पण यावेळेस निवडून आल्यानंतर नंतर परत आत्ता निवडून आले आणि आल्यानंतर त्यांचं सातत्याने तब्येत जरा नरमच होती ते मी त्यांना आत्तामध्ये एका कार्यक्रमामध्ये माझी त्यांची भेट झाली होती अमित शहाच्या शिल्लीला आलेले होते या लिंगाची माझी भेट त्यांना म्हणालो की शिवाजीराव जरा गव्य तिकडे पहिलं लक्ष द्या चेहरा जरा असा पाठवण झालेला मला दिसतोय ते नाही दादा ट्रीटमेंट चालू आहे माझं मी स्वतः काळजी पण घेतोय पण तो काळाच्या मी त्याच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही नेमकं त्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी म आज त्याच दिवशी ते आपल्याला सगळ्यापण सोडून गेले मी त्यांना भावतो श्रद्धांजली अर्पण करतो अतिशय <coughs> सगळ्यांच्या मध्ये मिळून मिसळून राहणार ते व्यक्तिमत्व होत बँकेचे पण ते चेअरमन होते अलीकडे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी अहमदनगरची आहे अहिल्यानगर आता त्या जिल्ह्याला बसलं जातं आणि तो त्या जिल्हा बँकेचे पण चेअरमन म्हणून ते काम बघत होते आणि अनेक राजकीय लोकांचा त्यांचा तर संबंध आलेला होता मागच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदा महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते तेव्हा पण सरकार राहणार का जाणार सरकार राहणार का जाणार अशी चर्चा चाललेली होती त्यावेळेस शिवाजीरावकर डेनिनी आम्हाला सपोर्ट त्या काळामध्ये केलेला आम्हाला आठवत आहे अशा पद्धतीनं एक नेहमी आमच्याबरोबर काम करणारं एक सहकारी आम्ही आज गमावलेला आहे त्यांच्या दुःखा त्यांच्या कुटुंबीयावर अतिशय मोठा दुःखाचा डोंगर दिवाळीमध्ये सगळे आनंदात असतात अशा वेळेस हा प्रसंग उडवलेला आहे मी परदेश आदरण करतो त्यांच्या परिवाराला ह्या दुःखातून